गल्लीतनं जात असताना आज अचानक मला गुळाच्या पाकाचा वास आला आणि अचानक मला लहानपणी आमची आई जे आमच्यासाठी चिरमुऱ्याचे लाडू बनवायची त्याची आठवण झाली. म्हणलं आज काय पण होऊ दे, आपण स्वतः गुळाच्या पाकाचे चिरमुऱ्याचे लाडू बनवायचे आणि मस्त खायचे. म्हणून मी घरी गेले. प्रथम बघितलं की सर्व सामान आहे काय. मला माहीतच नव्हतं गुळाचे चिरमुऱ्याचे लाडू बनवणे इतकं सोपं आहे. तर याच्यामध्ये फक्त तीनच गोष्टी लागतात, गूळ, चिरमुरे आणि आपलं साजूक तूप. आणि ज्याला इच्छा आहे त्याने वेलचीची पूड टाकावी अथवा नाही टाकावी. मला आवडते त्यामुळे मी टाकते. तर मी सुरुवात केली बनवायला. सर्वात प्रथम मी तूप गरम करून त्याच्यामध्ये गूळ टाकला. म्हटलं पाक बनवून घेऊया पहिल्यांदा. मला आधी असं वाटायचं की गुळाचा पाक बनवून घेतल्यावर तो चेहऱ्यावर वगैरे उडू शकतो, पण असं काही वाटलं नाही. जसं जसं मी बनवायला घेतलं, मी आवडीने बनवायला लागले, एन्जॉय करू लागले. तुम्ही बघू शकता गुळाच्या पाकाला कसे बुडबुडे सुटलेले आहेत. याच्यामध्ये मी थोडं अजून थोडंसं तूप घालते, जेणेकरून पाक जास्त पुढं जाऊन कडक होऊ नये म्हणून. मस्त कॅरमलसारखा आपला पाक झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. गुळाचा पाक बनवत असताना त्याचा वास पूर्ण घरभर पसरलेला. मला वाटते जसं मला क्रेविंग उठली लाडू खायची, तशी आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना देखील उठली असेल, कारण याचा वास फक्त घरात राहत नाही तर पूर्ण बाहेर गल्लीमध्ये पसरतो. याच्यामध्ये मी आता वेलचीची पूड देखील टाकलेली आहे, बघू शकता. आज मी ठरवलेलं आपण लाडू बनवायचे आणि आज आजीला खायला द्यायचं आपण आपल्या हातचे लाडू. मग मी चिरमुरे पण टाकले पाकात. जेव्हा आपण चिरमुरे टाकतोय पाकामध्ये त्याला व्यवस्थित पटापट हलवून घ्यायचं, कारण जसजसं आपण गुळाला जास्त पाकाला हलवू लागतो तसं तसं तो पाक आणखी जास्त डार्क होऊ लागतोय, म्हणजे पुढं जाऊ शकतोय, त्यामुळे तो कडक कडक पण होऊ शकतोय. त्यामुळे पटकन चिरमुरे हलवून आपण कढई गॅसवरनं खाली उतरायची आणि थोडासा गार झालेला बघून लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. तर मी आता सर्वात पहिल्यांदा चेक करत आहे की मिश्रण जास्त गरम तर नाही ना. तर मी हाताला तूप लावून घेतलं आणि आता लाडू वळायला घेणार आहे. चला तर मग लाडू बनवून घेऊया आपण मस्तपैकी. तुम्ही बघू शकता अगदी इझिली लाडू बनवले जातात. हाताला नेहमी तूप लावून घ्यायचं, जेणेकरून लाडू आपल्या हाताला चिकटणार नाही. तर आपले सगळे लाडू आता बनवून झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही.